मकर संक्रांतीचा सण बदलाची चाहूल देतो, पण भीष्मांसाठी तो शेवटचा उगवता सूर्य होता. सत्य स्वीकारलं तरी नियतीच्या मार्गावर वाट पाहणं हेच त्यांचं शौर्य होतं. सूर्य मार्ग बदलतो, पण मनातले अंधार सहज सरत नाहीत. तरीही प्रकाशाचा सण सांगतो की प्रत्येक अंधारानंतर आशेचा एक नवा किरण उगवतोच. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदात जावो आणि मजेत जावो. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना आपण खूप अशा गोष्टी, ज्या गोष्टी दान करायच्या असतात त्या गोष्टी दान करत असतो. तर त्याच्यामध्ये अन्न, तिळगूळ किंवा कपडे किंवा धान्य, चादरी अशा किंवा खाण्याचे असे विविध साहित्य त्यांना दान केले जाते. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रियांना सौभाग्याच्या वस्तूंचे दान करावे. मान्यतेनुसार सौभाग्याच्या सौभाग्याच्या चौदा वस्तू दान केल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि घरात नेहमी सुखशांती राहते. लक्ष्मी मातासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. तर आज मला करायची होती पुरणपोळी आणि मी इथं पुरणपोळीची कणिक मळत होती. माझ्याकडे वल्लेल्या पिठाचं गहू होतं, गव्हाचं पीठ होतं, जे गहू आपण पहिले पाण्यामध्ये टाकून ओललेले असतात, तर त्या ओललेल्या पिठांचं गहूची मी पुरणपोळी करणार होती. तर इथं मी पुरणपोळीची कणिक मळून घेतली आणि ओल्या कपड्यामध्ये पहिले तिला थोडी काही अर्धा तास राहू दिली मी तिला वीस मिनटं. आणि इथं माझी डाळ, हरभऱ्याची डाळ पण छान शिजली होती. तर मला इथं पुरणपोळी करायची होती, कारण संक्रांतीच्या दिवशी सण असला की पु वरणापुरणाचा नैवेद्य देवांना पण द्यावा लागतो. तर आमच्या खानदेशकडे तीळपोळी म्हणजे तीळ गुळ पोळीचा नैवेद्य नाही देत. सहसा आमच्याकडे पुरणपोळीच करतात सगळेजणी, कारण की आज पितृतर्पण पण असतं संक्रांतीला खानदेशमध्ये. आज जे पितृ असतात त्यांचं श्राद्ध पण करावं लागतं. म्हणून मग माझ्याकडे श्राद्ध वगैरे असं काही राहत नाही, पण एक देवाला पण नैवेद्य होऊन जातो आणि नवीन वर्षाचा पहिला सण असल्यामुळे मीच संक्रांतीला पुरणपोळीच करत असते. तर इथं मी सार करत होती. सार करत असताना आपला नेहमीप्रमाणे मसाला भाजून घेतला आणि इथं डाळ शिजलेलं पाणी होतं, ते डाळ शिजवलेलं पाणी मी इथं आमटीमध्ये टाकली. ही आमची खानदेशची आमटी, खानदेशला खानदेशी तर सार म्हणतात, रश्शी म्हणतात. भातासोबत जो खातात सार त्याला आमटी, इकडं आमटी म्हणतात, आमच्याकडे रशी म्हणतात त्याला. तर इथं मी सार बनवत होती आणि आमच्याकडे हा सार बनवत असताना त्याची कन्सिस्टन्सी यायला पाहिजे म्हणून मी एक ट्रिक सांगते तुम्हाला.
तो जो सार पातळ असतो तर काही लोक त्याच्यामध्ये बेसनचं पीठ भाजून घालतात, पण आम्ही कसं करतो, पहिले बाजरीचं पीठ कोरडं भाजून घेतलं, त्याच्यात तेल नाही टाकलं, पहिले तव्यावर छान थोडंसं ब्राऊन होऊ दिलं, घरामध्ये स्मेल येतो एवढा, आजूबाजूला स्मेल येईल, बाजरीचं पीठ भाजायचा एवढा स्मेल येईल, ते भाजून घेतलं. त्याच्यात डाळ टाकून घेतली, हरभऱ्याची डाळ थोडीशी स्पून, एक पोहे खायचं दोन स्पून भरून, आणि तेलामध्ये त्याला भाजून घेतलं व्यवस्थित छान लाल कलरने, आणि मिक्सरमध्ये काढून त्याला अशी सारमध्ये कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, सार सारची व्यवस्थित सार व्हायला पाहिजे, असं पातळ पण नको घट्ट पण नको, तर असं करून घेतलं. त्यानंतर इथं माझं पुरण पण शिजलं होतं आणि पुरण शिजण्याची एक ट्रिक्स आहे की पुरण कसं कोरडं झालेलं आहे, पुरण पुरण कसं व्यवस्थित कोरडं झालं हे बघताना अशी उलटणी, ही जी आपली उलटणी असते ती उभी ठेवून बघायची. ती उलटणी जर नाही पडली तर समजून घ्यायचं आपण पुरण आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. तर त्याचप्रमाणे मला इथं पोळ्या करायच्या होत्या. तर माझ्या पोळ्या काय माहिती नाही की खूप जास्त सॉफ्ट, खूपच सॉफ्ट होतात, म्हणजे अति सॉफ्ट होतात. कधी कधी मला एवढ्या सॉफ्ट पोळ्या करायच्या नसतात, कारण की त्या तव्यामध्ये टाकल्याबरोबर त्या तुटत पण असतात किंवा मग अति सॉफ्ट होतात, त्या तोंडात टाकल्याबरोबर त्यांचं पाणी होत असतं आणि खूप सॉफ्ट होतात त्या. त्याच्यामुळे त्या पोळ्या तुम्ही दोन दिवस पण राहू दिल्या फ्रीजमध्ये, डब्यामध्ये झाकून, एअरटाईट डब्यामध्ये झाकून जरी पो ठेवल्या डब्यामध्ये, फ्रीजमध्ये सॉरी, तर तरी त्या इतक्या सॉफ्ट असतात की खूपच सॉफ्ट लागतात. आणि इथं फक्त जर तिला जर उलटी जरी केली ना, शिजल्यानंतर जर तिला पलटी मारली तर तरीसुद्धा ती एवढी नरम असते की लगेच ती तुटायला करते. आणि पोळ्या खूप छान लागतात. आता तव्याच्या पोळ्या खायची, पुरणपोळी म्हणजे पोळी खायची सवय लागलेली आहे, तर आता ती खापरच्या पुरणपोळीची काही आठवण येत नाही. आमच्याकडे ते मांडे, इकडं मांडे म्हणतात, तिक आमच्याकडे खापरची पुरणपोळी म्हणतात त्याला. तर त्याची आता काही आठवण येत नाही, कारण ह्या पोळ्या खूप छान लागतात आता. आणि अशा प्रकारे माझं इथं पुरणपोळ्या झाल्या होत्या. आता मी इथं खीर बनवायला घेतली. अर्धा तास वीस मिनटं मी इथं तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातले आणि ते दुधासोबत मिक्सरमधनं दळून घ्यायचे. पण माझं दूध जास्त गरम होतं पातेलीमध्ये, त्याच्यामुळे ते उळून जाईल म्हणून मग मी खूप पा गरम दूध घेतलं नाही, थोडं पाण्यामध्ये याला मिक्सरमधनं दळून घेतलं आणि त्यानंतर इथं खीर बनवायला घेतली. पातेली जास्त तापल्यामुळे ते डायरेक्ट टाकल्यानंतर ते खाली पडतं, त्याच्यामुळे पा पातेली खूप जास्त तापायला नको पाहिजे. तर इथं खीर पण माझी रेडी होती. तर एका तासामध्ये माझा पुरणपोळीचा स्वयंपाक हा रेडी झाला होता, संक झालेला आहे संक्रांतीच्या दिवशी. तर खूप पटापट पटापट केलं. म्हटलं मुलींना पण भूक लागून जाते, वेळेवर जेवण भेटत नाही. आपण एवढं सात्विक जेवण बनवतो, एवढं छान जेवण आहे, म्हणजे खूप सात्विक पुरणपोळीचं जेवण हेवी पण तेवढंच असतं, पण खायला पण तेवढंच सात्विक लागतं. तर त्याचप्रमाणे इथं माझं जेवण एक सव्वा तासामध्ये जेवण रेडी झालं होतं पुरणपोळीचं. आणि हे पण घरी नव्हते, यांना सुट्टी नव्हती, हे ऑफिसला गेलेले असल्यामुळे यांच्यासाठी रात्री रात्रीसाठी पण केलं होतं. त्यानंतर सगळं माझं आवरलं गेलं. आणि <laughs> बाईचं एक लेडीजला एक सुख हे असतं की सगळं आवरलं गेल्यानंतर नाही जेवण भेटलं तरी चालेल, पण जेव्हा ती किचन ओटा क्लीन करत असते आणि तो किचन क्लीन झाला प्लॅटफॉर्म, तर तो होण्याचं तिचं सुख एक वेगळंच असतं. त्यानंतर संध्याकाळी मला एका मैत्रिणीकडे बोरनाण होतं आणि हळदी कुंकू होतं. तिच्याकडे साताऱ्याची ती, तर तिच्याकडे बोरनाण आणि लूट होती तिच्या लहान मुलीची, तर आम्हाला हळदी कुंकवाला बोलवलं होतं. तर ऑलरेडी सगळ्याजणी तिथं येऊन गेल्या होत्या आणि मला खूप उशीर झाला होता. तिचं बोरनाण पण झालं होतं आणि मी संध्याकाळी खूप लेट पोचली, आवरत आवरत उशीर झाला मला. तर त्या ह्या सगळ्याजणी तिथं चालल्या गेल्या होत्या आणि मग मी गेली नंतर आणि ह्या माझी वाट बघत होत्या सगळ्याजणी. तर जिच्याकडे हळदी कुंकू आहे तर ती साताऱ्याची आहे आणि तिने वसा वसा पूजायला बोलवलं होतं आम्हाला. तर तिची वसा पूजनची पद्धत खूप वेगळी होती, म्हणजे मी पण ही पद्धत पहिल्यांदाच बघितली. आणि इथं खूप जास्त कॉमेडी होत होती की सगळेजणी कॉमेडी करत होते. तर तिची वसा पूजण्याची पद्धत अशी होती आणि ती कपाडीला अशी लावायची काहीतरी आणि म्हणत होती काहीतरी ती मनातल्या मनात. तर तिने आम्हाला पण हळदी कुंकू केलं आणि हळदी कुंकू सुरू झालं की आम्हाला खूप छान वाटत असतं, कारण की सगळ्या एकत्र भेटतात. बाकी कोणी नाही खायला दिलं तरी चालेल, कारण खाली उतरायला भेटत नाही जास्त आणि सगळ्या एकत्र जमत नाहीत, कारण सकाळी उठून मुलांच्या स्कूल असतात, कोणी वर्किंग आहे, कोणी काय जॉबला आहे, त्याच्यामुळे सगळं सगळ्यांचं सगळं खाली येणं होत नाही. त्याच्यामुळे आम्ही पण खूप दिवसांनी भेटत असतो आणि काल तर आम्ही खूप महिन्यांनी भेटलो होतो सगळे एकत्र. तर नवीन वर्षाच्या पहिल्या सणाचा पहिला दिवस होता आणि असंही मध्ये मध्ये जात असतो मंदिरात, पण मग आम्ही संक्रांतीच्या दिवशी पण जाऊन आलो, सगळ्याजणी मंदिरात बसलो होतो, गणपती बाप्पांचा नमस्कार वगैरे केला, सगळ्याजणी एकत्र भेटलो, छान वाटलं. हळदी कुंकवाचा पहिला दिवस सुरू झाला होता आणि घरी आल्यानंतर मग मी महाराजांना पण तिळगुळ दिलं. महाराजांना म्हटलं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमच्यावर लक्ष असू द्या. आणि दुपारी मी ही अशी रांगोळी काढून घेतली होती, तर त्या रांगोळीजवळ माझे दिवे लावायचे राह राहिले होते. तर घरी आल्यानंतर मी सगळ्यांना तिळगुळ देऊन, महाराजांना पण तिळगुळ देऊन मग मी इथं दिवे लावून घेतले. तर अशा प्रकारे माझा संक्रांतीचा दिवस होता. तुम्हाला पण सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.